चांगले लिंबू आहेत, हे 10ला 10 असे दिलेले आहेत त्यांनी. तर याचं आपण काय बनवायचं आहे, गोड लोणचं लिंबूवाचं recipe दाखवणार आहे मी तुम्हाला लिंबूवाची. 20 लिंबू आणलेले आहेत मी, बघूया 20 रुपयाचे 22 लिंबू आलेले आहेत. त्याचं आपण तेवढंसंच थोडं करून बघूया, जर व्यवस्थित झालं लोणचं छान होतं, कारण आई आमची करते, तिच्याकडनं recipe मी घेणार आहे आणि करणार आहे. छान झालं तर परत पुढच्या आठवड्याने 20 रुपयाचं आणायचं आणि परत लोणचं घालायचं.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि मी या आधीच्या व्हिडिओमध्ये पॅन्ट शिवलेले दाखवलेले आहे सेमी पटियाला, तर त्या पॅन्टवरचाच हा टॉप आहे. तर त्या टॉपला 3/4 बाही आहे. मग बाहीचा आधी मी काय करत आहे, टीप मारून घेत आहे. आणि याला आपल्याला जी पॅन्टची पट्टी असते ती 1 इंचाची पट्टी आपल्याला वरनं हे मारायची अशी गोट म्हणून, म्हणजे गेटअप खूप छान येतो. हे पहा, ही पट्टी आहे ती आता आपल्याला 1 इंच मारून घ्यायची आहे. तुम्ही गोट काढू शकता किंवा अशी पट्टी जरी मारला तरी सुद्धा चालेल, पण कसं असतं, जी 3/4 बाही असते तिला अशी पट्टी मारलं तरच छान वाटतं, गोट वगैरे छान वाटत नाही. गोट हा लहान बाहीला चांगला वाटतो, पण मोठ्या बाहीला ते चांगलं वाटत नाही, त्यामुळे मी अशी पट्टीच मारून घेणार आहे. ह्या ड्रेसचं कलर कॉम्बिनेशन छान आहे, म्हणजे ही पट्टी आपण बाहीला मारल्यावर किती छान उठून दिसत आहे. आणि ड्रेसचं वरचं जे कापड आहे ते पण कॉटनचं असल्यामुळे, आणि कॉटनची जर आपल्याला म्हणजे मटेरियल असलीत शिवायला तर शिवणाऱ्याला सुद्धा खूप छान वाटतं. सिंथेटिकपेक्षा किंवा जे आपले सिल्कची कापड असतात त्याच्यापेक्षा कॉटनचे ड्रेस मटेरियल शिवायला म्हणजे सोपी पण वाटतात आणि सुपिरियर काम होते एकदम. सिल्कचं कसं होतं, थोडं आकसाक्षी होते. शक्यतो आता हे आमचं या मशीन आहे, हे मशीन आहे, या मशीनवर असं काय होत नाही, तरीसुद्धा कॉटनची कपडे वापरायला पण आपल्याला चांगले वाटतात आणि कधी पण वापरा, उन्हाळा असून दे, थंडी असून दे, पावसाळा असून दे, काहीही वाटत नाही आणि वाळायलासुद्धा खूप छान वाटतात. आता बाही तयार करून घेतली आणि त्यानंतर कॅनव्हासचा गळा तयार करून घेतलेला आहे आणि तो गळा मी लावत आहे. या ड्रेसला काय फॅशन नाही आहे, पुढं पाठीमागं असं गोलच गळे आहेत, त्यामुळं काय एवढं जास्त वेळ लागत नाही. जर पॅचवर्क वगैरे असला तर मग त्याला वेळ लागतो, कारण की पॅचवर्क हा सगळं काम इस्त्रीवर करावं लागतं आणि त्यानंतरच मग ते आपल्याला टच करावे लागतात पॅच. तर तसं काही या ड्रेसला नाही आहे, पूर्ण पुढं पाठीमागं गोलच गळे आहेत, त्यामुळे हे पटणं होतं बघा. आणि असा गळा लावून झाला की थोडेसे असे छाट मारून घ्यायचे कारण की मग कसं होतं, गळ्याला आकार खूप छान येतो असं छाट मारल्यामुळे. आणि जर तुम्ही छाट नाही मारला तर गळ्याला आकार अजिबात चांगला येत नाही. आणि असं छाट मारताना छाट मारण्यासाठी जे कटर असतात त्या कटरचा वापर करायचा. आता मी इथं कात्रीने छाट मारलेले आहेत, पण ज्यांना सवय नाही ती कात्री पुढे गेली तर मग परत गळ्याचा आकार वाढू शकतो. त्यामुळे तुम्ही इथं कटरचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि हे कामावरनं आलेले आहेत आत्ता आणि परत संध्याकाळी आणि ते कामाला नाईटला जाणार आहेत. आणि मी पुढचा गळा जोडून घेतलेला होता आणि पाठीमागचा गळा आत्ता तयार केलेला आहे. आणि पुढच्या गळ्याला काय करायचं तर पूर्ण तो कॅनव्हास आहे तो आतल्या बाजूने हे करून टीप मारून घ्यायची. आता मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे बघा तुम्हाला, त्या पद्धतीने टीप मारून घ्यायची म्हणजे आपल्याला ते दोन्ही गळे व्यवस्थित जोडता येतात. आणि आता हा पाठीमागचा भाग आहे तो खाली ठेवायचा आणि त्याच्यावर मग पुढचा भाग ठेवायचा आणि शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचे आहे व्यवस्थित. असं ठेवला तर व्यवस्थित आपल्याला शोल्डर म्हणजे जोडता येते, पुढं पाठीमागं अजिबात ती शोल्डर होत नाही. आणि कॉटनची कोणतंही कपडे वगैरे असेल तर शिवून आपलं लगेच पटणं होतं. तसं टेरिकोट असून दे किंवा बाकी कुठल्याही कापडाचं शिवायला थोडा वेळ लागतो आणि त्याला ओव्हरलॉकचं काम वगैरे एक्स्ट्रा पडतं. तसं कॉटनला काय ओव्हरलॉक नाही मारला तरी धागे वगैरे निघण्याचं किंवा खिसण्याचं काहीही टेन्शन नसतं. आता शोल्डर जोडल्यानंतर आपण बाही जोडायची आहे. आज आमच्या इथला बाजार असतो सोमवार, तर भाजीसुद्धा आणायला मला जायचं आहे. त्यामुळे आता मी बाही तेवढी जोडून ठेवणार आणि भाजी आणायला जाणार आहे. आणि राहिलेलं मग काम जे आहे टॉपचं ते उद्याला करणार आहे, कारण की मग जास्त अंधार पडला तर भाजी मग चांगली मिळत नाही. त्यामुळे आता श्री पण आलेला आहे शाळेतनं, त्याला बसवणार दुकानात, नाहीतर मग हे सोडून येतात काय बघणार घरी. आणि मग त्याला सोडून एक कप चहा माझ्यासाठी घेऊन या म्हणणार, कारण चहा पिल्याशिवाय पुढचं काय काम होत नाही आपल्याला. त्यामुळं चहा वगैरे घेऊन आले की मग चहा घ्यायचा आणि परत जायचं. आता मी बाही लावून घेते. बाही लावत असताना पण बाहीचा जास्त असा खड्डा असलेला भाग हा पुढच्या बाजूला करायचा आणि कमी खड्डा असलेला भाग पाठीमागच्या बाजूला करायचा. टॉपचा एखादा सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. असं मशीनला लावायचं जे वरचं स्टँड असतं ते आणल्यानंतर मी टॉप कसा शिवायचा किंवा टॉपला कॅनव्हास लावून गळा कसा तयार करायचा हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. बाही लावत असताना सुद्धा व्यवस्थित अगदी छाटला छाट व्यवस्थित जुळले पाहिजेत, लक्षात ठेवा, नाही तर बाही मग काय होते तर फिरते अशी पूर्ण अशी म्हणजे वाकडी तिकडी बाही होते आणि काखेत वगैरे गोळा व्हायला लागते. त्यामुळे बाही लावत असताना सुद्धा जो मध्ये सेंटर असतो त्याला छाट मारायचा आणि बरोबर शोल्डरच्या तिथं तो छाट ठेवून तिथनंच बाही लावायला सुरुवात करायची आहे. डायरेक्ट खालनं बाही लावायची नाही, लक्षात ठेवा. मध्य सेंटर असतो तिथनंच बाही लावायची कधी पण, म्हणजे व्यवस्थित बाही लागली जाते. आता हे आपण एक टिप मारून घेतलेली आहे, अशाच पद्धतीने आपण दुसरी टिपसुद्धा मारून घ्यायची. बाजारात गेले त्यानंतर ते एवढी भाजी महाग होती, बाप रे बाप, काहीही भाजी स्वस्त नव्हती. फक्त कोथिंबीर तेवढी 10 रुपये पेंडी, 5 रुपये पेंडी होती आणि मिळेल तशी भाजी मग मी आणलेली आहे. आता हे ढबू बघू शकता तुम्ही, तर 10ला पावशेर, तरी पण आम्ही 6 वाजता गेलतो मग त्यामुळे 10ला पावशेर ढबू त्यांनी दिलेले आहेत. आणि दोघांचा स्वयंपाक आहे, कारण मी सोमवार सकाळी सोडलेला आहे, संध्याकाळी आता शाबू खाणार आहे. तर शाबू मी भिजत घातलेली नव्हती, त्यामुळं झटपट शाबू आणलेली आहे. झटपट शाबू ही लगेच भिजते बघा, एक तासाभरात भिजते. आणि एवढं पाणी ठेवायचं आणि थोड्या वेळानं ते वरचं वरचं पाणी जरासं काढायचं, नाहीतर पाणी आहे असं ठेवलं असता तरीसुद्धा ती भाजी शाबू खूप चांगली होते. आणि भाजी बघू शकता, एक कोथिंबीर मी सुरुवातीला घेतली 15 रुपये पेंडी आणि नंतर मिळाली 10 रुपयेनं. आणि मेथी तेवढी महाग होती, 15 रुपये पेंडी. टोमॅटो 20ला किलो. आणि शेपू शेवटच्या 2च पेंड्या राहिलेल्या होत्या, त्यामुळे त्या काकीनी 10ला 1 15ला 2 पेंड्या दिल्या. आणि थोडे थोडे लागलेले लिंब होते तर मी घेत होते, मग त्या दादानी त्यांच्यातले सगळे असे चांगले काढून काढून दिले. तर ते पण देवपूजेची भांडे वगैरे घासायला बरं पडतं, त्यामुळे मी ते आणलेले आहेत. आणि हे चांगले लिंबू आणलेले आहेत 10ला 10. याचा आपण आता लिंबूचं लोणचं बघणार आहे, recipe मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे रागू आंबे आहेत, हे 50ला 2. आणि वांगी 10 रुपये पावशेर, थोडीशी वाकडी तिकडी वांगी होती त्यामुळं 10 रुपये पावशेर. आता पाणी बरोबर व्यवस्थित अंगाबरोबर ठेवलेलं आहे आणि आता मी तसंच झाकून ठेवते, म्हणजे व्यवस्थित ती शाबू भिजली जाते. आणि इकडे शाबूला मी शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे, त्यातलेच थोडे शेंगदाणे मी ढबूच्या भाजीमध्ये घालणार आहे.
हे जे लिंबू आहेत ते त्या दादानी थोडे थोडे लागलेले आहेत म्हणून दिलेले आहेत, पण यात पण चांगले लिंबू आहेत म्हणून मी आणले. आणि जे लागलेले आहेत ते आपल्याला जी देवाची भांडे वगैरे असतात बघा ती घासायला होतात. भरपूर दिले त्यांनी, एवढे दिलेले आहेत. काय होतं म्हटलं, देवाची भांडे वगैरे तांब्या पितळेचे घासायला येतात, देव काय घासणार नाही पण देवाची भांडे घासणार. आणि ही कोथिंबीर बघा, ही 10 रुपयाला आणि ही सुरुवातीला घेतली 15 रुपयाला. जे किती छान कोथिंबीर आहे 10 रुपयाला. तरी मी यांना म्हणत होते घेऊया की नको म्हणून. टोमॅटो खूप महाग आहेत, तरी हे जरा बऱ्यापैकी मिळाले आम्हाला 20ला किलो. चांगले चांगले निवडून आणलेले आहेत मी. आणि शेपू 15ला 2.
मेथी महाग आहे, 15 रुपयाला एक पेंडी, एकच पेंडी आणली मी. परत हा आंबा, रागू आंबा 50ला 2. आणि वांगी बघा, वांगी खूप महाग आहेत. ही सुद्धा वांगी अशी 10 रुपये पावशेर. त्यानंतर आलं 10 रुपयाचं ढीग आणलेलं आहे, चांगलं दिलं आलं. आणि ढबू असा बाजार आणलेला आहे. आणि सगळा हा अवतार काढायला पाहिजे. चला अजून शाबू करायचे, स्वयंपाक झालाय, शाबू बनवायचे अजून. हे चांगले लिंबू आहेत, हे 10ला 10 असे दिलेले आहेत त्यांनी. तर याचं आपण काय बनवायचं आहे, गोड लोणचं लिंबूवाचं recipe दाखवणार आहे मी तुम्हाला लिंबूवाची. 20 लिंबू आणलेले आहेत मी, बघूया 20 रुपयाचे 22 लिंबू आलेले आहेत. त्याचं आपण तेवढंसंच थोडं करून बघूया, जर व्यवस्थित झालं लोणचं छान होतं, कारण आई आमची करते, मग तिच्याकडनं recipe मी घेणार आहे आणि करणार आहे. छान झालं तर परत पुढच्या आठवड्याने 20 रुपयाचं आणायचं आणि परत लोणचं घालायचं.
तर मैत्रिणींनो, असा छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. कसं होतं, व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं विसरून जातं, तर प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.